रायगडची झुंज अन्यायावर लेखणीचा वार श्री महेंद्र थोरवे अध्यक्ष महोदय मी औचित्य मुद्द्याद्वारे शासनाच्या निदर्शनात आणून देतो की मी अनेक वेळा माझ्या मतदारसंघातील हा अतिशय गंभीर असा प्रश्न सातत्याने सभागृहासमोर मांडण्यात आलेला आहे आज पुन्हा एकदा सभागृहाच्या निदर्शनात आणून देतो की रायगड जिल्ह्यातील कर्जत खलापूर माझ्या मतदारसंघातील असणारी पेन अर्बन बँक ही दोन हजार दहाला पेन अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये आर्थिक घोटाळा होऊन साहेब त्या ठिकाणी ही बँक बंद करण्यात आलेली आहे या बँकेमध्ये जवळजवळ एक लाख हजार साहेब खातेदार आहेत आणि जवळजवळ सातशे दहा कोटी रुपयाचा ठेवीदारांच्या ठेवी ठिकाणी बुडवण्यात आलेल्या आहेत आणि साहेब मी अध्यक्ष महोदयांच्या निदर्शनात आणून देतो की शासनाच्या निदर्शनात आणून देत आहे की या पेनार्बन बँकेचे खात सेक्रेटरी असणारे त्या बँकेचे संचालक असणारे शिशिर धारकर यांनी हा घोटाळा त्यावेळीच केला परंतु साहेब बँक प्रशासनाने अध्यक्ष महोदय हे सारे पैसे नवी मुंबई विमानतळाच्या बाजूच्या असणाऱ्या जमिनी खरेदी करण्यात आल्या नंतर कोर्टाच्या निदर्शनात आलं हे सारे पैसे जमिनी खरेदी करण्यासाठी वापरण्यात आले पण कोर्टाने सुद्धा दोन हजार चोवीसला दोन हजार तेराला या जमिनी कोर्टाने जप्त आणि सांगितलं की या जमिनी खातेदारांच्या पैशामध्ये घेण्यात आलेल्या आहेत आणि मग महाराष्ट्र शासनाच्या गृह विभागाने या जमिनी जप्त करण्यात आलेल्या आहेत मागील मुख्यमंत्री असणारे साहेबांबरोबर पेनार्बन बँकेच्या बैठक आम्ही त्या ठिकाणी लावली परंतु टेक्निकल अडचण होती की ज्या जमिनी जप्त करण्यात आलेल्या होत्या या जमिनी संदर्भात ईडीने सर्वोच्च न्यायालयामध्ये त्या ठिकाणी स्टे घेण्यात आलेला होता त्यामुळे टेक्निकल अडचण असल्यामुळे शासनाला त्या ठिकाणी निर्णय घेण्यात येत न येत नव्हता माझ्या अध्यक्ष महोदय आपल्याला विनंती आहे की तीन डिसेंबरला ईडीने घेतलेला स्टे आता वॅकेट झालेला आहे पुन्हा एकदा गृह खात्याने जप्त केलेल्या शासनाने ह्या ज्या जमिनी आहेत या जमिनींचा लिलाव करून माझ्या एक लाख अठ्ठावन्न हजार खातेदारांना पुन्हा एकदा त्यांचे पैसे परत मिळून देण्यासाठी तीन टक्के व्याजदराने हे पैसे पुन्हा एकदा त्या खातेदारांना ठेवीदारांना मिळावेत या, या संदर्भात शासनाने याच्यावरती तात्काळ उपाययोजना करावी आजही पुन्हा एकदा राज्यामध्ये